नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
कृपामाईजवळ रेल्वे मार्गावरील नवीन पुलाला मंजुरी मिळून तो सुरू होईपर्यंत जुन्या पुलाची डागडुजी करून तो पूल सुरू राहणार आहे, अशी माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी दिली. रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सोबत पुण्यामध्ये आज बैठक झाली. या बैठकीत घेतलेल्या निर्णयांच्या बाबतीत माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी पत्रकारांना दिली. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या पाठपुराव्यामुळे सांगली जिल्ह्यातील रेल्वे विभागाच्या बाबतचे चार महत्त्वाचे निर्णय मार्गी लागले आहेत. विजयनगर रेल्वे स्टेशनजवळ रेल्वेचा दुहेरी ट्रॅक झाल्यामुळे नागरिकांना वाहतुकीस अडथळा निर्माण झाल्याची नागरिकांची तक्रार होती. बैठकीत याबाबत रेल्वे मंत्र्यांना माहिती दिल्यानंतर तात्काळ पाहणी करण्यासाठी रेल्वेचे अधिकारी विजयनगरला पाठवण्यात आले आहेत आणि पाहणी करून नागरिकांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून पर्यायी व्यवस्था तात्काळ केली जाणार आहे, असेही मंत्री सुरेश खाडे यांनी सांगितले.
आज पुण्यामध्ये रेल्वे मंत्री माननीय नामदार दानवे साहेबांच्या बरोबर बैठक झाली. काही कालावधीच्या, काही दिवसाच्या अगोदरच रेल्वेने एक आम्हाला पत्र पाठवलं कलेक्टरना की कृपामाई हॉस्पिटलच्या शेजारचा रेल्वे पूल हा जुना 50 वर्षाचा, 50-55 वर्ष पूर्ण झालेला हा पूल हा धोकादायक आहे असं त्यांनी डिक्लेअर केलं आणि त्यावरची वाहतूक हेवी लोड बंद करावा असे त्यांनी आदेश काढले. त्या आदेशानंतर आम्ही कलेक्टर साहेबांकडे आम्ही मिटिंग घेतली. त्यामध्ये कलेक्टर साहेब होते, आम्ही होतो, आयुक्त होते, बाकी सगळे वरिष्ठ अधिकारी होते, आपल्या जिल्ह्याचे खासदार बरोबर होते संजय काका. आणि त्यावेळी मी असा निर्णय केला त्यावेळेला की हा पूल आम्हाला हेवी लोड बंद करता येणार नाही आणि हेवी लोड बायपास करण्यासाठी कुठेही आमच्याकडे रस्ता नाही आहे. जे रस्ते आहेत, छोटे छोटे रस्ते आहेत, त्यांना वाढवणं, त्यांना दुरुस्त करून नेणं आणि ते वळणावळणाचे रस्ते आहेत, त्यामुळे हेवी लोड तिथून जाणं उचित ठरणार नाही आहे. त्यामुळे ह्याच पुलाला PWDचे अधिकारी बरोबर होते, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ते होते, तर त्यांना आदेश केला, ते म्हणले आपल्याला ह्याला टिकाऊ करण्यासाठी हेवी लोड अजून काही दिवस चालण्यासाठी आपल्याला दुरुस्त करता येईल आपल्याला, ते आपण करू. त्या दृष्टीनं आम्ही रेल्वेला सांगितले की तुम्ही PWD agency घेऊन हे तुम्ही दुरुस्त करा आणि हेवी लोड आमचा चालू राहू द्या, तोपर्यंत तुम्ही केंद्र शासनाकडे ह्या ब्रिजचा प्रस्ताव आपण पाठवा, त्याची मंजुरी घ्या. आणि हा रेल्वे ब्रिज होत असताना आमचे तिकडून आता 6 लेन रस्ते चालू होतील, इकडून 6 लेन येतील, पण आमचा ब्रिज हा 6 लेन व्हावा ह्या दृष्टिकोनातून तो प्रस्ताव तुम्ही तयार करावा आणि त्या पद्धतीने त्याची भूमिका बजवावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही तो प्रयत्न केला. हा एक विषय आम्ही मंत्री आणि सर्व वरिष्ठ महाराष्ट्रातले सगळे वरिष्ठ रेल्वे अधिकारी यांच्यासमोर आम्ही मांडला. त्यांनी तत्वतः मान्यता दिली की आम्ही ताबडतोब हा प्रस्ताव तयार करू आम्ही आणि ताबडतोब आम्ही शासनाकडे त्याला आमच्या मंत्रालयात आम्ही पुटअप करू, रेल्वे मंत्रालयाने बोर्ड करून त्याला सँक्शन करून तातडीने त्याला ॲक्शन घेता येईल. त्यावेळी मी हे पण सांगितलं की तुम्ही सिरियस घेऊन तातडीनं करा. जर का आता तुम्ही अपघात हा धोकादायक पूल डिक्लेअर केलेला आहे, जर ह्याला काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही जिम्मेदार, रेल्वे जिम्मेदार राहील, हे पालकमंत्री हे नात्याने मी त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी ते मान्य केलं की आम्ही तातडीनं प्रस्ताव ताबडतोब चालू करू आणि ताबडतोब ह्याचा आम्ही निर्णय तुम्हाला सांगू.
पुणे येथे आज रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या रेल्वे विभागाच्या बैठकीमध्ये कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार संजय काका पाटील, पुण्याच्या DRM Shrimati Indu Dubey, मुख्य अभियंता सुरेश फाकरे, अतिरिक्त विभागीय व्यवस्थापक ब्रिजेश कुमार सिंह, CEO Vijaykumar Roy उपस्थित होते. Sunil Patil, 7 Star News, Miraj.